आज आपण बनवूया संक्रांत स्पेशल तिळगुळाची वडी म्हणजेच चिक्की. त्यासाठी मी घेतलेली आहे एक वाटी पांढरी तीळ आणि एक वाटी गूळ. तीळ आता आपण भाजून घेऊ. भाजल्यानंतर तीळ फुलून येते आणि तिचा रंग थोडासा तांबूस होतो. आणि भाजल्यानंतर तिळीचा थोडा तडतड आवाज येतो, म्हणजे तीळ भाजली आहे. आपल्याला थोडेसे साजूक तूप घालायचे आणि चिरलेला एक वाटी गूळ. जर चिक्कीचा गूळ असेल तर छानच, नसेल तर तुमच्याकडे जो गूळ असेल तो तुम्ही वापरू शकतात. हा गूळ आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. त्याच्यात एक चमचा साखर घालूया. चिक्कीला रंग येण्यासाठी आपण थोडासा 1-2 निंबूचा रस टाकला. आपली गोळी कडक झालेली आहे. पाण्यात टाकून पाहिल्यानंतर म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. थोडेसे साजूक तूप घालूया. आपण त्याच्यात एक वाटी तीळ मिक्स केला. तेल लावून घ्यायचे. डिश घेऊया, तिलाही तेल लावून घेऊ. आणि आता आपल्याला या वडीला सेट करायची.
आणि ह्या डिशने आपल्याला पूर्ण पुन्हा पुन्हा फिरवून घ्यायची. याच्याने काय होईल की त्या चिक्कीला असा छान चकाकीचा रंग येईल. आणि ओली असतानाच आपल्याला तिला कापून घ्यायची. बघा किती सुंदर अशी आपली चिक्की तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, आज आपण तिळगुळाची चिक्की बनवली. बघा चिक्की किती बारीक झालेली आहे आणि कुरकुरीतही झालेली आहे. ही चिक्की तुम्ही बनवा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.